काल फलटण तालुक्यातील जवान श्री गावडे हे शांती मोहिमेवर असताना शहीद झाले. वास्तविक पाहता या दुःखद प्रसंगात आपल्या मतदारसंघातील जवान शहीद झाल्यानंतर खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी त्यांच्या अंत्यविधीला उपस्थित राहणे आवश्यक होते. मात्र कुठलीच चाड नसलेला हा खासदार आलाच नाही. आणि वास्तविक पाहता ह्याच्यावर टीका करण्यापेक्षा आमच्या फलटणचं एक बिनलग्नाचं निवडून आलेल्या नगराध्यक्षाची लायकी काढतं. म्हणजेच काय, तर ज्या जनतेने त्यांना निवडून दिले त्यांचा हा घोर अपमान त्यांनी केलेला आहे. एकीकडं खासदार उपस्थित नाही आहेत, तर दुसरीकडं या गावचे सुपुत्र सन्माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मनाची संवेदनशीलता दाखवत जवानाच्या मुलीचा सर्वस्वी खर्च उचलण्याची जबाबदारी स्वीकारली. हा दोन व्यक्तीतला फरक आहे आणि म्हणून आम्हाला आमच्या गावचा आमदार खासदार पाहिजे होता. आणि दुर्दैवाने काही विघ्नसंतोषी फलटणच्या स्वयंघोषित व्यक्तिमत्वांनी दुर्दैवाने पराभव केला. पण हा पराभव रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा पराभव नव्हता, तर हा फलटण तालुक्याचा पराभव होता, हा फलटण तालुक्याच्या विचारधारेचा पराभव होता, हे दिसून आलेलं आहे. दुसरीकडं हे बिनलग्नाचं म्हणतं की 500 मताने आले, एक मताने येऊ 500 मताने येऊ, विजय हा विजय असतो आणि पराभव हा पराभव असतो. तिसरीकडं ते म्हणतात की आम्हाला चिन्ह मिळायला उशीर झाला. म्हणजे तुम्हाला तुमच्या गटाच्या कार्यकर्त्यांवर विश्वास नव्हता का? तुम्हाला धनुष्यबाणाचं चिन्ह मिळाल्यावरच विजय मिळणार होता असं वाटत होतं का? ह्याचा अर्थ आत्तापर्यंत तुमच्यासाठी काम केलेल्या कार्यकर्त्याचीच तुम्ही लायकी काढत आहात. तिसरीकडे त्यांचं म्हणणं आहे की एका पराभवाने पळून जायला मी काही रणजितसिंह नाईक निंबाळकर नाही. अहो, लोकसभेचा पराभव झाल्याच्या तिसऱ्या दिवशी बाहेर पडणारे रणजितसिंह आहेत. नुसते बाहेर पडले नाहीत तर तुम्हाला घरात बसवलं, अख्खा राजेगट घरात बसवला, विधानसभेला घरी बसवलं, नगरपालिकेला घरी बसवलं, तरीसुद्धा अजून तुमचं ते म्हणतात ना गिरे टोबी टांग उपर. पण त्यांना माझा एक सल्ला आहे, केसावर फुगं विकणाऱ्यांनी अंबानी, बिर्ला, टाटाची बॅलन्स शीट चेक करायची नसती, तसं पडलेल्यांनी निवडून आलेल्यांवर टीका करायची नसती. आपण केसावर फुगं विकणार आहे हे विसरायचं नाही.